नमस्कार, मी हरिप्रसाद आणि तुम्ही पाहत आहात महापुढारी एक्सप्रेस. आपली गोष्ट कायद्याची या सदरामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत, अटक झाल्यास तुम्ही काय कराल. प्रत्येक माणसाला एखादा कठीण प्रसंग येतो की त्याच्या आयुष्यामध्ये अशी परिस्थिती उद्भवते. अशा वेळेस माणसं गांगारून जातात आणि त्यांना काय करावं हे सुचत नाही. तर कायद्यामध्ये या संदर्भात आपण काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने आपली वागणूक राहिली पाहिजे आणि आपण याच्यावरती काय उपाययोजना केल्या पाहिजे, या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर प्रथमतः <clears throat> अटक म्हणजे काय हे आपण समजून घेतलं पाहिजे. अटक म्हणजे पोलीस तुम्हाला कायदेशीररित्या त्या ठिकाणी ताब्यात घेतात. ही अटक वॉरंट सह असते किंवा वॉरंट शिवाय असते. तुमच्या गुन्ह्यावरती किंवा तुमच्यावरती लावलेल्या गुन्ह्यासंदर्भात ज्या काही तरतुदी असतील त्यावरती तुमच्या अटकेचा प्रकार हा त्या ठिकाणी ठरला जातो. आणि ही बेलेबल आहे की नॉन बेलेबल आहे, किंवा म्हणजेच मराठीमध्ये सांगायचं झालं तर यामध्ये तुम्हाला जामीन मिळणार आहे की नाही मिळणार यावरती सुद्धा त्या अटकेचं त्या ठिकाणी जी काय टर्म्स अँड कंडिशन असतात त्या ठिकाणी डिपेंड राहतात. हे सगळं झाल्यानंतर आपल्या सगळ्यांना प्रश्न पडतो की आता अटक तर झाली आहे, आपण काय केलं पाहिजे, काय उपाययोजना त्यावरती आपण त्या ठिकाणी आखल्या पाहिजे. तर प्रथमतः सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अटक झाल्यानंतर माणसं गांगारून जातात आणि वेगवेगळी पावलं उचलतात. पोलीस अधिकाऱ्यांशी किंवा कस्टडीमध्ये चुकीच्या पद्धतीनं बोलण्याचा प्रयत्न करतात आणि वाद निर्माण होतो. त्याच्यामुळे त्या ठिकाणी तुमच्यावरती अधिकचे गुन्हे दाखल होऊ शकतात. यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही शांत राहा आणि चाललेल्या सगळ्या प्रोसेसला सहकार्य करा. मुद्दा क्रमांक 2, <clears throat> तुम्हाला तुमचे हक्क काय आहेत या अटकेसंदर्भात हे महत्त्वाचं जाणून घेणं महत्त्वाचं आहे. भारतीय दंड संहितेनुसार तुम्हाला अटकेचं कारण जाणून घेण्याचा हक्क आहे. तसेच वकिलांशी संपर्क साधण्याचा सुद्धा तुम्हाला हक्क आहे. म्हणजे तुम्ही स्वतः तुमची वकिली करण्याची गरज नाही, कारण तुम्हाला तुमच्यावरती कोणता गुन्हा आणि तुम्ही कोणत्या गुन्ह्याखाली अटक झाला आहात या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी तितक्याच पद्धतीने माहिती असतील किंवा नसतील याच्यावरती तुम्ही त्या ठिकाणी वकिलांचा सल्ला किंवा वकिलांशी संपर्क साधू शकता. तुम्हाला जर तुमची परिस्थिती त्या लेवलची नसेल किंवा तुम्ही एखादा वकील अफोर्ड करू शकत नसाल तर तुम्ही सरकारी वकील तुम्हाला मिळण्याचा हक्क संविधानाने दिलेला आहे. प्रत्येक व्यक्तीला जीविताचं स्वातंत्र्यानुसार तुम्हाला अटक आणि स्थानबद्धता ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला संरक्षण दिले. तुम्हाला अटक केल्यानंतर तुम्हाला वकील मिळतो आणि तो वकील सरकारी सुद्धा असू शकतो. जर तुम्ही तुमची परिस्थिती नसेल तर सरकारी वकील तुम्हाला मिळू शकतो. त्यानंतर वकिलाशी संपर्क हा दुसरा महत्त्वाचा मुद्दा. अटकेची प्रक्रिया खऱ्या अर्थानं पोलिसांनी 24 तासाच्या आत तुम्हाला मॅजिस्ट्रेट समोर हजर करलं पाहिजे. तुम्हाला जामीन मिळण्याची शक्यता असेल तर त्या ठिकाणी तुम्ही वकिलांमार्फत अर्ज करू शकता.
या सर्वांमध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपण कायदेशीर तरतुदी समजून घेतल्या. यामध्ये जे काही मुद्दे आहेत, एकतर पोलिसांशी भांडू नये, कोणती कागदपत्र पाहून त्यांच्यावरती आपण कोणत्याही कागदपत्रावरती स्वाक्षरी करू नये, खोटी माहिती देऊ नये आणि पोलिसांच्या दबावाला बळी पडू नका. काही वेळा दबाव टाकला जाऊ शकतो, तुमच्या हक्काची जाणीव ठेवा. तर या व्हिडिओमध्ये इतकंच. अशीच कायद्याचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या महापुढारी एक्सप्रेसशी जोडले राहा. कायद्याची गोष्ट या सदराशी सुद्धा जोडले राहा. नमस्कार आणि धन्यवाद.